साईबाबांच्या शिर्डीत आता देशाच्या संरक्षण व्यवस्थेसाठी लागणाऱ्या बॉम्ब शेल्सचे उत्पादन होणार आहे. Shirdi MIDCमध्ये डिफेन्स क्लस्टरचा भूमिपूजन सोहळा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे आणि आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला साजेसा महत्त्वाचा प्रकल्प shirdi येथे विकसित होत असलेल्या औद्योगिक वसाहतीमध्ये उभा राहतोय. ग्लोबल फोर्ज कंपनीच्या माध्यमातून देशाच्या संरक्षण व्यवस्थेसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक बॉम्ब शेल्सचे उत्पादन या प्रकल्पातून होणार आहे. इथे उत्पादित होणारे बॉम्ब शेल्स भारतीय संरक्षक व्यवस्थेसह मित्र राष्ट्रांना पुरवले जाणार आहेत. येणाऱ्या काळात भारत हा जगाला मोठ्या प्रमाणात संरक्षण साहित्य पुरवणारा देश बनेल असा विश्वास ग्लोबल फोर्ज कंपनीचे संस्थापक गणेश निवे यांनी व्यक्त केला आहे.
काय उत्पादनं त्याची घेतली जातील आणि कसा रोजगार या ठिकाणच्या लोकांना मिळणार आहे?
सर्वप्रथम बाबांच्या आशीर्वादाने आणि नामदार साहेबांच्या प्रचंड कष्टाने हा उभा राहिलेला प्रकल्प आज आपण पाडव्यात उभा आहोत, तर पुढच्या पाडव्याला फॅक्टरी चालू झालेली असेल, हा पहिला शब्द आहे.
सर, नेमका प्रोजेक्ट काय आहे, काय बनणार आहे?
आणि हा जो प्रोजेक्ट जो आहे याच्यापासून बॉम्ब शेल बनणार आहेत, जी आज भारतामध्ये कमतरता होती. भारतामध्ये एकच कंपनी होती, भारत फोर्ज, जी बॉम्ब शेल बनवते, ती आज दुसरी कंपनी तयार झाली भारत शेल बनवून बॉम्ब शेल बनवण्यासाठी. आणि हे बॉम्ब शेल भारतासाठी आणि भारताच्या नेबरिंग कंट्री मित्र देशांसाठी आपण एक्सपोर्ट करणार आहोत. आणि हा प्रकल्प हा खूप मोठा प्रकल्प आहे. सगळ्यात मोठा श्रेय म्हणजे की हा जो डिफेन्स क्लस्टरची संकल्पना नामदार साहेबांनी 6 महिने कंटिन्यू मुख्यमंत्री महोदयांकडे फॉलोअप करून हा क्लस्टर संकल्पना इथं उदयास आणली, त्यामुळं हा प्रकल्प इथं उभा राहत आहे. सर म्हणतात की विश्वमित्र ज्यांनी खरोखर ह्या भारतासाठी आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्ससाठी खूप मोठा निर्णय हा आज घेतलेला आहे, याची खरी परिणती पुढच्या 5 वर्षानंतर 3 वर्षांनंतर जगाला दिसणार आहे. कारण जगामध्ये सगळ्यात स्वस्त प्रमाणावरती डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग फक्त भारतात होऊ शकतं याची जगाला कल्पना आलेली आहे. त्यामुळं भारताला लागणारं डिफेन्स इक्विपमेंट आणि जगाला लागणारं डिफेन्स इक्विपमेंट हे भारतातच बनणार आहे आणि त्याचं मेन स्थान हे shirdi असणार आहे.
साईबाबांच्या पावनभूमीत हा प्रकल्प सुरू होत असल्याचा आनंद आहे. डिफेन्स क्लस्टरसह shirdi MIDCत टाटा उद्योग समूहाचा एक प्रकल्प देखील सुरू होतोय. Shirdi MIDCमध्ये परिसरातील हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. येणाऱ्या काळात शिर्डीचा चेहरामोहरा बदललेला दिसेल असे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय.
आनंद आणि काय समाधान आणि कशा पद्धतीने MIDC या ठिकाणी त्याचा विस्तार होणार आहे?
खरं shraddha आणि सबुरीचा संदेश देणारे साईबाबांच्या पावनभूमीमध्ये हा प्रकल्प सुरू होतो आहे, याचा एक आनंद आहे. आणि बऱ्याच वर्षाची जी आपली कमिटमेंट होती ती कमिटमेंट आज पूर्ण होताना दिसते.
आणि विशेष करून आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची आत्मनिर्भर भारताची त्यांनी जी केलेली घोषणा होती त्यावर आधारित त्यातून स्फूर्ती घेऊन आपला हा प्रकल्प आज आपल्याच भागाचे भूमिपुत्र आणि गणेशराव निबे या ठिकाणी सुरू करतायत, याचा एक वेगळा आनंद निश्चितपणे आम्हा सर्वांना.
आणखी कंपनी कोणत्या कोणत्या कंपन्या येतील आणि किती जणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल असं आशा आहे?
आता साधारण 500 एकर जमीन आपण दिली MIDCला, त्यावेळी तेवढी जमीन शिल्लक होती आपल्याकडे. त्याच्यामध्ये आता बहुतेक सगळ्याच MIDC प्लॉटचं वाटप झालेलं आहे. माझी अशी कल्पना आहे, धारणा आहे की 5-1 हजार तरी तरुणांना या MIDCमध्ये रोजगार मिळेल. आणि त्या दृष्टीने इथं टाटा कंपनी आणि MIDC मिळून एक इनोव्हेशन सेंटर सुरू होतं आहे, ज्यामध्ये 250 कोटी रुपये खर्च करून लागणाऱ्या मनुष्यबळाकरता प्रोजेक्शन जे लागेल तर त्या सेंटरमध्ये सुरू होईल. या सगळ्या कंपनीची आमची चर्चा सुरू आहे की ज्या प्रकारचं मनुष्यबळ लागणार आहे त्याची अगोदरच माहिती घेऊन मग आपण आपल्या संस्थेमध्ये, ITIमध्ये, पॉलिटेक्निकमध्ये तशा प्रकारचं प्रोजेक्शन आपल्या मुलांना देता येईल की ज्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे, दिली पाहिजे, अशी जी आपली भूमिका आहे ती निश्चितपणे आपल्याला पूर्ण करता येईल.
शिर्डीचा आपण जर बघितलं तर जो काही ज्या पद्धतीने विकास झाला आहे, रेल्वे आली, विमान आलंय, रस्त्यांचं व्यवस्थित सगळं जाळं झालं, आता MIDC होत आहे, कुठेतरी जिल्ह्याकडे वाटचाल आहे शिर्डीची.
असं आहे की जिल्ह्याचा आणि त्या वाटचालीचा खरं काही संबंध नाही आहे. हे आता आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे वर्षाकाठी 2 कोटी 3 म्हणजे कोविड अगोदर तर 3 कोटी लोक यायचे, भाविक यायचे. आता सिंहस्थ आता वाटतं कुंभ मेळावा आहे नाशिकला 27मध्ये, त्यासाठी प्रयागराजचा अनुभव जर लक्षात घेतला त्या ठिकाणी येणार प्रत्येक भाविक मग वाराणसीला गेला, तो अयोध्येला गेला, त्यामुळे स्वाभाविकपणे नाशिकमध्ये येणार प्रत्येक भाविक हा शिर्डीमध्ये येणारच आहे. त्याची पूर्वतयारी आपण सुरू केलेली आहे. मला वाटतं 2 वर्षामध्ये आणखी शिर्डीचं स्वरूप बदलणार आहे. येणाऱ्या भाविकांची संख्या, वाढत्या उद्योग, एकूणच शिर्डीचा चेहरामोहरा या नजीकच्या काळात आपल्याला बदल पाहायला मिळेल.
एक मिनिट फक्त.
सर, नगर जिल्हा सगळ्याच बाबतीत अग्रेसर राहिलेला आहे. आता बॉम्ब तयार होणार आहे, याची रेंज कुठपर्यंत असणार आहे?
हे असं आहे की त्या रेंजची तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला किती रेंज पाहिजे आम्हाला सांगा, ती आम्हाला देऊ, तुम्ही तयार करू. <laughs>
प्रतिनिधी Pradeep Patil, SNews Marathi, Shirdi, Ahilyanagar.